नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे जो की खूपच कॉमन आहे, आपण नेहमी ऐकत असतो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन, Shigrapatan. कितीही तुमचा टाईम असेल तरी प्रत्येक पुरुषाला केव्हा न केव्हा असं वाटतं की मला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे आजार आहे, माझं Shigrapatan होतं आणि त्यासाठी ते माझ्या क्लिनिकला नेहमी येतात. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन काय आहे, त्याची डेफिनेशन काय आहे, नॉर्मल टायमिंग किती आहे आणि त्याच्यावर कोणते कोणते उपचार आजच्या घडीला उपलब्ध आहेत, या सर्व विषयावर आज आपण फक्त आणि फक्त प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनबद्दल सायंटिफिक माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून कुठं ना कुठं या विषयावर लोकांना पण चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे, त्यांचे पण कन्सेप्शन मिसकन्सेप्शन असतील ते पण दूर झाले पाहिजे. मित्रांनो, मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून आजपर्यंत माझ्या क्लिनिकमध्ये कमीत कमी 5 लाख लोकांना मी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी ट्रीटमेंट दिलेलं आहे आणि खरोखर त्याच अनुभवातून मी तुमच्यासमोर येतो आणि या व्हिडिओद्वारा तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग, घरगुती उपचार, आयुर्वेदिक उपचार, ॲडव्हान्स थेरपीज याच्याविषयी तुम्हाला माहिती देत असतो. तर मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचं डेफिनेशन जर तुम्ही मला विचारले, जर तुमचं इरेक्शन झाल्यानंतर आणि इन्सर्ट केल्यानंतर, ज्याला आपण इन्सर्शन टाईम म्हणू, आणि जेव्हा तुम्ही जर स्ट्रोकिंग करत असाल within a span of 1 minute किंवा 2 मिनिट जर तुमचं इजॅक्युलेशन होत असेल तर त्याला आम्ही प्री मॅच्युअर इजॅक्युलेशन असं डिक्लेअर करतो. पण काही लोकांचं म्हणणं असं आहे की 5 ते 10 मिनटं चाललं तरी माझी समोरची पार्टनर सॅटिस्फाईड झाली नाही तर त्याला पण ते प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणतात. तर इथं हे चुकीचं आहे, कारण की नॉर्मल जर टाईम मला तुम्ही विचारला आपलं इंडियन लोकांचा, तो 7 to 8 minute is the normal time of the ejaculation. म्हणजे इन्सर्ट केल्यानंतर 7 ते 8 मिनटं जर तुम्ही स्ट्रोकिंग करत असाल तर ते नॉर्मल टायमिंग समजायचं. पण खरोखर त्याच्या अगोदर काही काही लोकांचं इवन इन्सर्ट करण्याच्या अगोदर पण होऊ शकतं, त्याला आम्ही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतो. प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचं मेन कारण जे असतं, एक आपल्या मनामध्ये भीती, दडपण किंवा मानसिक कारणं असतात. दुसरं काही फिजिओलॉजिकल कारणं असतात की hyper sensitivity of penis, neurological stimulation किंवा खूप जास्त म्हणजे स्ट्रॉंग रिफ्लेक्सेस येतात, किंवा आपलं पेल्विक फ्लोअर आपलं वीक असेल किंवा काही इन्फेक्शन असेल किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असेल, याच्यामुळं पण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. पण मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल तर तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही. आज तुम्हाला या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला 3 ते 4 टिप्स सांगणार आहेत. त्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर मला वाटतं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी, कारण की सवय असते आणि ती सवय तोडण्यासाठी तुम्हाला 1 ते 3 महिने तुम्हाला मेहनत करणं अत्यंत गरजेचं आहे. खरोखर जर तुम्ही हे जर मेहनत घेतली तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला कुठे औषध घ्यायची गरज नाही, तुम्हाला कोणत्या डॉक्टरकडे जायची गरज नाही, तुम्हाला ऑनलाईन औषधी मागून फसण्याची गरज नाही, तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधाची गरज पडणार नाही. तर मित्रांनो, तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या 4 टिप्स आहेत जेणेकरून आपण घरच्या घरी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला चांगल्यात चांगलं आपण ट्रीटमेंट आपण स्वतःच करू शकतो. त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचं एक मेन कारण जर मी माझ्या 5 लाखांच्या पेशंटच्या अनुभवातून जर बघितलं असेल तर तुमचा 2 सेक्समध्ये गॅप, हा गॅप किती आहे याच्यावर खूप अवलंबून आहे. कारण की जर तुम्ही यंग एजमध्ये जर तुम्ही हप्ता हप्ता जर गॅप ठेवत असाल तर नक्कीच प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. आणि ओल्ड एजमध्ये तुमच्या भावना कमी झाल्यामुळं तुम्ही जर मंथली सेक्स करत असाल तरी तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होऊ शकतं. आणि हे फिजिओलॉजिकल आहे, याला काही म्हणजे तुम्हाला म्हणजे याला ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही. फक्त इथं आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो की तुमची फक्त फ्रिक्वेन्सी तुम्हाला वाढण्याची गरज असते. म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढवणं हे पण एक उपचार आहे. दुसरी गोष्ट, मास्टर अँड जॉन्सननी जे टेक्निक तुम्हाला सांगितलेली आहे, मी नेहमी सांगतो, that is stop and start technique. काय करायचं आहे नेमकं की जसं की तुम्ही वजनामध्ये इंद्रिय टाकलं आणि तुम्हाला असं वाटतं की आता आपलं इजॅक्युलेशन होणार आहे, तेव्हा तुम्हाला फक्त हे बाहेर काढायचं आहे, स्टॉप करायचं आहे, जे काही रिफ्लेक्सेस आले आहेत त्यांना परत जाऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. अजून तुम्हाला असं वाटतं की आपलं इजॅक्युलेशन होणार आहे, अजून तुम्हाला काढावं लागेल आणि ते रिफ्लेक्सेस तुम्हाला परत जाऊ द्यावं लागतील. पण within a span of 1 or 2 days हे पॉसिबल नाही आहे. कारण की इजॅक्युलेशन म्हटलं तर एक शिंकेसारखं आहे, त्याच्यावर तुम्हाला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. तर ही प्रॅक्टिस मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो, 1 ते 3 महिने तुम्ही जर करत असाल तर ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनपासून सुटका कायमची मिळू शकते. नंबर 2, जर तुमचं इजॅक्युलेशन तुम्हाला वाटत असेल की आता आपलं इजॅक्युलेशन होत आहे तर तुम्ही काय करायचं आहे, पेनिसला बाहेर काढायचं आहे. तुम्ही किंवा तुमच्या पार्टनरला सांगायचं आहे की फक्त इथं थोडंसं प्रेस करायचं आहे, माइल्ड प्रेशर द्यायचं आहे, खूप जास्त पण प्रेशर द्यायचं नाही की पेन नाही झालं पाहिजे, माइल्ड प्रेशर द्यायचं आहे. रिफ्लेक्सेस परत पाठवायचे आपल्या मेंदूकडं आणि नंतर अजून सुरुवात करायची आहे. अजून आपल्याला प्रेस करायचं आहे, अजून आपल्याला रिफ्लेक्सेस परत पाठवायचे आहेत आणि नंतर सुरुवात करायची आहे. ही पण याला आम्ही स्क्वीज टेक्निक म्हणतो. ही स्क्वीज टेक्निक पण खूप छान आहे. ही स्क्वीज टेक्निक जर तुम्ही 2 ते 3 महिने प्रॅक्टिस केली तर या स्क्वीज टेक्निकमुळं पण तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर मात करता येऊ शकतं. तिसरी गोष्ट मी तुम्हाला काय सांगितली होती सुरुवातीला की तुमचं जर पेल्विक फ्लोअर हे जर कमजोर असेल तरी तुम्हाला जो कंट्रोल पाहिजे, इजॅक्युलेटरीवर कंट्रोल पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे पेल्विक मसल जे असतात किंवा स्पिंक्टर असतात हे तुम्हाला खूप स्ट्रॉंग पाहिजे. जसं तुम्ही आता बघा, लहानपणापासून तुमची आई तुम्हाला शिकून टाकते की बाबा लघवी करायची आहे, कितीही जोरात लघवी आली तरी तू बाथरूमला जा आणि बाथरूममध्ये लघवी कर. तर खरोखर तुम्ही जेव्हा वयाचे 3 ते 4-5 वर्षाचे होऊन जाता तेव्हा तुम्हाला कंट्रोल येऊन जातो आणि त्या कंट्रोलमुळं जोपर्यंत तुम्हाला बाथरूम दिसत नाही तोपर्यंत तुम्ही लघवी करत नाही, लघवीवर कंट्रोल करतात. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगेल की इजॅक्युलेशन पण असंच आहे, त्याला तुम्हाला प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या लहान मुलासारखीच तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल तर तुमच्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल होऊ शकतो. की जर तुम्ही विचार केला की नाही मला आज इजॅक्युलेशन लवकर करायचंच नाही आहे असं माइंडमध्ये डिसाईड करा, माइंडला परफेक्ट सिग्नल द्या आणि जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा तुम्हाला जर सिग्नल तुमचे जर स्ट्रॉंग असतील तर खरोखर तुमच्या मनावर ताबा येईल आणि कंट्रोल येईल. आणि त्यासाठी तुम्हाला पेल्विक फ्लोअर हे स्ट्रॉंग असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग करण्यासाठी मी सिम्पल तुम्हाला एक किगल्स एक्सरसाइज सांगितला होता. किगल्स एक्सरसाइज म्हणजे काहीच करायचं नाही आहे, दिवसातून 25 ते 30 वेळा करायचं आहे की तुमचे गुदद्वाराचे जे मसल असतात किंवा स्पिंक्टर ज्याला म्हणतो आम्ही, यांना आत ओढायचं आहे 2 ते 3 सेकंदासाठी, 2 ते 3 सेकंद थांबायचं आहे, अजून सोडायचं आहे, अजून आतमध्ये ओढायचं आहे. जसं आपल्याला लघवी फास्ट आहे तर आपण लघवी कशी थांबवतो त्याचप्रमाणे आपल्याला या गुदद्वाराच्या मसलला आत ओढायचं आहे आणि सोडायचं आहे, आत ओढायचं आहे, सोडायचं आहे. असं 25 ते 30 जर वेळा केलं दिवसातून तर तुमचे जे पेल्विक फ्लोअरचे मसल असतात, जे इजॅक्युलेशनला कंट्रोल करण्यासाठी जे मसल असतात ते बळकट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, त्यांची स्ट्रेंथ वाढण्यासाठी हे किगल्स एक्सरसाइज खूप चांगले मदत करू शकतात. यासाठी तुम्हाला कुठे वेळ काढायची गरज नाही, घरच्या घरी, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या, उभ्या उभ्या कुठेही तुम्ही करू शकता.
आणि लास्ट चौथी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ज्या लोकांना दडपण आहे, परफॉर्मन्स अँझायटी आहे किंवा आपल्या पार्टनरकडे जाण्याची भीती असते किंवा आपल्या मनावर ताबा नाही, अशा लोकांनी कंपल्सरी अर्धा तास प्राणायाम आणि योगा 1 ते 3 महिने त्यांनी जर रेग्युलरली केलं तर तुमचं इजॅक्युलेशनवर कंट्रोल करणं शक्य होईल. कारण की मानसिक आजारामुळं किंवा अँझायटी डिप्रेशनमुळं जर तुमचं इजॅक्युलेशन लवकर होत असेल तर त्यासाठी तुम्हाला औषधी न घेता प्राणायाम आणि योगा जर केला तर तुम्ही कंट्रोल तुमच्या इजॅक्युलेशनवर घेऊ शकता. तर मित्रांनो, सोप्या सोप्या गोष्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण तुम्ही संकोच करता, घाबरता आणि ऑनलाईन औषधीच्या बळी पडता किंवा चुकीच्या डॉक्टरांकडे जाऊन बळी पडता. कुठेही जायची गरज नाही, माझ्याकडे पण येण्याची गरज नाही. माझ्याकडे येण्याच्या अगोदर किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याच्या अगोदर तुम्ही या घरच्या घरी हे चार मी टेक्निक सांगितल्या, खरोखर या टेक्निक जर तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये उपयोगात आणल्या तर मला वाटतं की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर तुम्ही स्वतः मात करू शकता. धन्यवाद मित्रांनो.